मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, आपल्या लोकप्रिय उमेदवार श्रीमती नवनीतताई राणा, जोगेंद्र कवाडे सर, रामदास तडसजी, डॉक्टर अनिल बोंडेजी, प्रवीण पोटेजी, युवा स्वाभिमानचे स्वाभिमानी नेते रवी राणाजी, प्रतापदादा अडसड, आशिषजी देशमुख, सचिनजी खरात, निवेदिताताई चौधरी, जयंतजी डेहनकर, विजयजी हरगुडे, शिवराय कुलकर्णी, किरणजी पातुरकर, किरणताई महल्ले, जगदीश भाऊ गुप्ता, प्रमोदजी कोरडे, रुपेशजी खडसे, अरुणजी पडोळे, रमेशजी बुंदिले, प्रभुदास भिलावेकर, चरणदास इंगोले, पंकज जाधव, निळकंठ कात्रे, रवींद्र खांडेकर, राजेश वानखेडे, या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, युवा स्वाभिमान, लहुजी शक्ती सेना आणि आपल्या तमाम महायुतीचे घटक पक्षाचे नेते आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी तुम्हाला एक खुशखबरी देणार आहे. एक अत्यंत चांगली घटना झाली आहे. आमच्या नवनीत राणांवर जे लोक बोट उचलत होते त्यांना आज सुप्रीम कोर्टाने जवाब दिलाय आणि आताच 10 मिनिटापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय आणि सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांचं सर्टिफिकेट पूर्णपणे वैध ठरवलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये 80 वर्षापूर्वीचे 300 डॉक्युमेंट मांडण्यात आले होते आणि ते डॉक्युमेंट वैध ठरवून सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की नवनीत राणांना दिलेलं जे सर्टिफिकेट आहे ते योग्य आहे, ते खरं आहे आणि सत्याचा विजय झालेला आहे. आणि जे लोक पोपटासारखे बोलत होते त्यांच्या थोबाडात झापड बसलेली आहे. जिसका आरंभ अच्छा होता है उसका अंत भी अच्छा होता है. अरे, फॉर्म भरायच्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा आशीर्वाद मिळाला आणि काउंटिंगच्या दिवशी जनतेचा आणि मोदी साहेबांचा आशीर्वाद मिळून नवनीत राणा प्रचंड मताने या ठिकाणी खासदार होणार आहेत. याबद्दल आता कोणाच्या मनामध्ये शंका नाही.
अनेक लोक अनेक गोष्टी बोलतात. मी तुम्हाला रवी राणाजी एवढंच सांगतो, परिंदों को मिलेगी मंजिल एक दिन, ये फैले हुए उनके पंख बोलते हैं. परिंदों को मिलेगी मंजिल एक दिन, ये फैले हुए उनके पंख बोलते हैं. और वही लोग रहते हैं खामोश अक्सर जमाने में जिनके हुनर बोलते हैं. त्यामुळे जे बोलतात त्यांना उत्तर देऊ नका. अरे, तुम्हारा हुनर तो अमरावती ने देखा है. अमरावतीने तुम्हाला पाहिलाय. दीन दलित, गोरगरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, ओबीसी, अल्पसंख्याक सगळ्यांची सेवा करताना 5 वर्ष अमरावतीने तुम्हाला पाहिलाय. त्यामुळे कोणी तुमच्यावर दूषण दिली तरी देखील चिंता करू नका. केवळ मत मागा, जनतेचे आशीर्वाद मागा. तुमच्या पाठीशी पुण्याई आहे, नवनीतच्या पाठीशी पुण्याई आहे. अरे, नवनीतला तर या ठिकाणी प्रत्यक्ष बजरंग बलीचा आशीर्वाद प्राप्त झाला. देशामध्ये एक व्यक्ती दाखवा की भारतामध्ये ज्यांनी हनुमान चालिसा म्हणतो म्हटलं आणि 14 दिवस जेलमध्ये राहावं लागलं. या महाविकास आघाडीला आणि उद्धव ठाकरेला मला विचारायचं आहे, उद्धव ठाकरेजी सांगा, हनुमान चालिसा भारतात म्हणायची नाही तर काय पाकिस्तानामध्ये जाऊन म्हणायची? आणि यांची नियत कशी आहे बघा, महिलांच्या प्रती यांची नियत कशी आहे बघा. ते राहुल गांधी म्हणतात, हमको हिंदू समाज की शक्ती को समाप्त करना है. हिंदू समाजातली शक्ती म्हणजे काय? माझी आई अंबाबाई ही हिंदू समाजातली शक्ती आहे. दुर्गा माता हिंदू समाजातली शक्ती आहे. या ठिकाणी बसलेली सगळी मातृशक्ती ही खऱ्या अर्थानं आम्ही शक्ती मानतो. आमच्या मातृशक्तीला, आमच्या अंबाबाईला, आमच्या दुर्गा मातेला समाप्त करण्याचा प्रयत्न राहुल गांधी करतायत. राहुलजी, एवढंच लक्षात ठेवा, अरे तुमच्यासारखे कित्येक आले आणि चालले गेले, पण या शक्तीला कोणी संपवू शकलं नाही. कारण या देशात नाही तर पृथ्वी तलावर एक एक माणूस जन्माला येतो तो केवळ आणि केवळ शक्तीमुळे जन्माला येतो. आई रूपी शक्ती त्याला जन्माला घालते, म्हणून तो या ठिकाणी जन्माला येतो. छत्रपती शिवराय तयार झाले कारण आई जिजाऊंची शक्ती त्यांच्या पाठीशी होती, आमची शक्ती आई जिजाऊ आहेत. त्यामुळे अशा प्रकारे शक्ती संपवण्याचा प्रयत्न करणारे राहुल गांधी असतील किंवा हनुमान चालीसा म्हटली म्हणून 12 तास उभं ठेवून त्या ठिकाणी 14 दिवस जेलमध्ये ठेवून एका महिलेला पाण्याविना आणि बाथरूम विना उभं ठेवणारे हे महाविकास आघाडीचे नेते असतील, हे संपतील पण आम्हाला ते संपवू शकणार नाही, हे सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. बंधू भगिनींनो, ही निवडणूक नवनीत राणांची नाही, ही ग्रामपंचायतची महापालिकेची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. देशाचा प्रधानमंत्री कोण असेल, देशाचं नेतृत्व कोण करेल, कोण या देशाला मजबूत करू शकतं याची ही निवडणूक आहे. आणि या देशाच्या जनतेने ठरवलंय या देशाची कमान मोदीजींच्याच हातामध्ये द्यायची. तिसऱ्यांदा मोदीजींना आपण निवडून देणार आहोत, कारण या देशामध्ये मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला. एक असा प्रधानमंत्री ज्यांनी जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पंथ पाहिला नाही, भाषा पाहिली नाही. मोदीजींनी सांगितलं जात धर्म पंथ सगळं गरीब आहे. गरीब कुठल्याही जातीचा असो, गरीब कुठल्याही धर्माचा असो, गरीब कुठल्याही पंथाचा असो, मी त्याला घर देईन, मी त्याच्या घरी पाणी देईन, मी त्याच्या घरी वीज देईन, मी त्याच्या घरी गॅस देईन, मी त्याच्या घरी शौचालय देईन, मी त्याला कर्ज देईन, मी त्याला त्याच्या पायावर उभं करीन. आणि मोदीजींनी काय चमत्कार करून दाखवला, 10 वर्षामध्ये 25 कोटी गरीब हे गरिबी रेषेच्या बाहेर आले. जगाच्या पाठीवर मोठ्या मोठ्या अर्थशास्त्रांना जे जमलं नाही ते चहा विकणाऱ्याचा मुलगा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी करून दाखवलं. 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. जगभरातले अर्थशास्त्री म्हणतात हे कसं झालं त्यांना देखील समजत नाही. पण या ठिकाणी एक संवेदना होती, गरिबाकरता काम करण्याची इच्छा होती. जीवनातला क्षण आणि क्षण, रक्ताचा कण आणि कण हा गरीबाला समर्पित होता आणि म्हणून मोदीजी हे करू शकले. आज 25 कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे, झोपडीमध्ये ते पक्क्या घरात राहतात मोदीजींमुळे. 50 कोटी लोक ज्यांच्या घरी नळ नव्हता, पाणी दुरून आणावं लागायचं, घाणेरडं पाणी प्यावं लागायचं, 50 कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी पोचवणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी. 35 कोटी लोक असे होते ज्यांना वीज मिळत नव्हती, त्यांच्या घरापर्यंत वीज पोचवण्याचं काम हे मोदीजींनी केलं आहे. आणि हे सगळं करत असताना एकीकडे गरीब कल्याणाचा अजेंडा, दुसरीकडे शेतकरी कल्याणाचा अजेंडा आणि तिसरीकडे महिला कल्याणाचा अजेंडा. रवी राणा, आता लक्षात ठेवा, पुढचा जमाना तुमचा नाही, पुढचा जमाना नवनीत राणांचाच आहे. कारण आता मोदीजींनी सांगितलंय. आता मंचावर बसलेल्यांनी लक्षात ठेवा, 2029 साली तुमच्यातले अर्धे लोक दिसणार नाही, अर्ध्या महिला या ठिकाणी बसल्या असतील. कारण मोदीजींनी सांगितलंय, 2029च्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 33% महिला आमदार आणि देशाच्या लोकसभेमध्ये 33% महिला खासदार, महिला राज मोदीजी आणणार आहेत. आणि म्हणून महिलांचा आशीर्वाद मोदीजींना आहे. आज मोदीजींनी 31 कोटी महिलांना मुद्राचं कर्ज दिलं. 31 कोटी महिला पायावर उभ्या राहिल्या नाहीत, 31 कोटी परिवार पायावर उभे राहिले. कारण एक महिला जेव्हा पायावर उभी राहते, ती आपल्या परिवाराला पायावर उभं करते. हा चमत्कार मोदीजींनी करून दाखवला. 83 लाख बचत गटांना 8 लाख कोटी रुपये, 8 लाख कोटी म्हणजे किती शून्य लागतात मला देखील समजत नाही, एवढे 8 लाख कोटी रुपये मोदीजींनी 83 लाख बचत गटांना दिले आणि सांगितलं, माझ्या महिला जेव्हा पायावर उभ्या राहतील त्याच वेळी माझा देश समृद्ध होऊ शकेल. मोदीजींनी सांगितलं, माझा आदिवासी समृद्ध झाला पाहिजे. 16,000 कोटी रुपयाची योजना आदिवासींकरता तयार केली. स्टँडअप सारखी योजना तयार करून आमच्या शेड्यूल कास्ट, आमच्या अनुसूचित जातीच्या लोकांमध्ये, युवकांमध्ये उद्योजक तयार झाले पाहिजे. देशाच्या प्रत्येक ब्रँचला सांगितलं, जी ब्रँच बँक नाही, बँकेची प्रत्येक ब्रँच ती जर अनुसूचित जातीच्या तरुणांना त्या ठिकाणी लोन देणार नाही तर मी त्यांचा लायसन्स कॅन्सल करून टाकेन. प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या युवांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोन द्यावं लागलं आणि 12 बलुतेदारांकरता त्या ठिकाणी योजना आणून मोदीजींनी आमच्या ओबीसी समाजामध्ये पारंपरिक जे लोक काम करतात अशा लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला मोदीजींचा आशीर्वाद आणि मोदीजींची मदत मिळाली. आता आपल्यावर ही वेळ आहे. मोदीजींनी आपल्याकरता काम केलंय, मोदीजींना आशीर्वाद देण्याची संधी आहे. आता ज्यावेळी कमळाचं बटन आपण दाबू, आपलं मत हे केवळ नवनीत राणांना नाही, आपलं मत थेट मोदीजींना मिळणार आहे. या ठिकाणी उमेदवार कोण आहे हे महत्वाचं नाही. आता दोनच खेमे आहे, एक खेमा मोदीजींचा, दुसरा खेमा राहुल गांधींचा.
नवनीत राणांना दिलेलं कमळाचं वोट हे मोदीजींना मिळेल आणि इतर कुठल्याही कॅन्डिडेटला, उमेदवाराला दिलेलं मत हे राहुल गांधीच्या खेम्यात जाणारं मत आहे. आणि म्हणून तुम्हाला ठरवायचं आहे, सांगा कोणाला मतदान करायचं आहे? कोणाला? कोणाला? महिला कोणाला? माता भगिनी कोणाला? मोदीजींना मत द्यायचं तर आपण नवनीत राणांच्या कमळाचं बटन दाबून रेकॉर्ड वोट्सने त्यांना निवडून आणा, एवढीच विनंती करतो. नवनीत राणा 5 वर्ष एकही दिवस घरी बसलेल्या नाहीत. या ठिकाणी जंगलामध्ये, आदिवासी भागामध्ये सगळ्या गोरगरिबांपर्यंत नवनीत राणा गेले आहेत. आता तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
मेळघाटचे काँग्रेसचे पूर्व आमदार केवलरामजी काळे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. मी आदरणीय देवेंद्रजी सरांना त्याचप्रमाणे.